नमस्कार मित्रांनो, एका प्रसिद्ध टी व्ही अभिनेत्रीचे काही लेटेस्ट फोटोज समोर आले आहेत, ज्यामध्ये तिचा ग्लॅमर्स लुक पाहून तिला ओळखणंही कठीण झालं आहे. वयाच्या चोपन्नव्या वर्षी तिने विशीतल्या तरुणीचं सौंदर्य मिळवलं आहे. मित्रांनो, हिंदी आणि साऊथ टेलिव्हिजनवरील प्रसिद्ध अभिनेत्री खुशबू सुंदर हिने तब्बल तिचे वीस किलो वजन कमी केले आहे. वयाच्या चोपन्नव्या वर्षी तिने नऊ महिन्यात तब्बल वीस किलो वजन कमी केलं आहे. एका चमकदार हिरव्या स्क्वीन ड्रेसमधील फोटो शेअर करत तिने चाहत्यांना हा आश्चर्याचा धक्का दिला आहे. बॅक टू the future असं कॅप्शन तिने या फोटोंना दिलं आहे. खुशबूच्या या ट्रान्सफॉर्मेशनचं अनेकांनी कौतुक केलं आहे, तर काहींनी वजन कमी करण्यामागे काही शॉर्टकट्स किंवा इंजेक्शन वापरले असावं असंही तिला म्हटलं आहे. मात्र खुशबूने नेहमीप्रमाणे स्पष्ट आणि आत्मविश्वासपूर्ण उत्तर देत सांगितलं की फिटनेससाठी कोणताही शॉर्टकट नाही, शिस्त, सातत्य यामागचं खरं कारण आहे. खुशबू सुंदर ही फक्त एक अभिनेत्री नाही, तर ती एक आयकॉन आहे, जिने तिच्या अभिनय, सामाजिक भान आणि आता आरोग्य दृष्टिकोनातून एक नवीन उदाहरण घालून दिलं आहे. तिने आजवर एकशे पंच्याऐंशीहून अधिक चित्रपट मालिकांमध्ये काम केलं आहे.